नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील चना बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती देवणी, जिल्हा लातूर या ठिकाणी आवक आलेली चार क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर ही पाच हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली, बुलढाणा या ठिकाणी आवक आलेली चारशे पंचवीस क्विंटल, जास्तीत दर पाच हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती जळगाव अमळनेर या ठिकाणी आवक आलेली पाच हजार क्विंटल, जास्तीत दर पाच हजार पाचशे सव्वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर ही सहा पाच हजार पाचशे सव्वीस रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी आवक आलेली चौदाशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर पाच हजार चारशे पंचावन्न रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा.